नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला खूप दिवसानंतर 71वा भाग आपण आज बनवत आहे. तर आजचा विषय आपला असा, मोसंबी झाड अचानक वाळणे. जसं की उन्हाळा दिवस, पावसाळा लागणार आता, तर अशा परिस्थितीमध्ये मे महिन्यामध्ये आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम बघायला मिळतात. हिरवं झाड असताना, मोसंबीचं हिरवं झाड असताना अचानक वाळतंय. तसेच आंब्याबराचे फळं सध्या जे लागलेले आहेत, तर बऱ्याचशा फळांना क्रॅक पडते, फळं चिरता. तर या दोन विषयावर आपण आज थोडीशी चर्चा करणार. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी झाड अचानक हिरवं असतंय परंतु ते वाळतंय. मग हे <clears throat> सगळे झाडं थोडी वाळता, याच्यामध्ये काही अंशी झाडं आपल्याला असे झालेले आढळतात. त्याचं ॲक्च्युअल मेन कारण बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. आपण बघितलेला आहे, फायटोप्थोरा प्रजातीची बुरशी असेल, कोलिट्रिटिकम बुरशी असेल, ट्रिस्टेजा नावाची बुरशी असेल, त्या ठिकाणी तुमचं निमोटेड असेल, अशा बऱ्याचशा बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावामुळे मोसंबी झाडांवर वेगवेगळे परिणाम त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. परंतु आजचा हा जो प्रकार आहे हा ट्रिस्टेजा नावाच्या बुरशीचा असतो. उन्हाळ्यामध्ये जमीन तापते, उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळे त्या ठिकाणी जमिनीमध्ये तापमान वाढते, मुळांची सड होती आणि त्यासाठी कारणीभूत असते ती ट्रिस्टेजा नावाची बुरशी. मग तुम्ही म्हणत असाल या बुरशीजन्य रोगापासून सगळे झाड का वाळत नाही, हा संसर्गजन्य रोग का बरं नाही आहे, लिमिटेड झाडच का वाळता? तर त्याचं कारण मुख्य आपल्या बागामध्ये ओरिजिनल न्यू शेलार जर नसेल, त्या ठिकाणी गावरान व्हर्जन, सुरुवातीचं व्हर्जन जर आपल्या बागामध्ये झाड असेल गावरान पद्धतीचं, तर त्या ठिकाणी 99% हा प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतो. तुम्ही म्हणत असाल 99% गावरान झाडावर न्यू सेलरवर किती टक्के, तर न्यू सेलरवर 1% हा प्रॉब्लेम येऊ शकतो, येत नाही अशातला प्रकार नाही. परंतु न्यू सेलर ओरिजिनल झाड जर असेल किंवा काटोल गोल्ड असेल, त्याच्यानंतर तुमचं फुले ज्योती असेल, न्यू सेलर असेल, तर या झाडांवर 1% हा प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. परंतु गावरान झाड जर असेल तर 99% हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता दाट असते. त्याचे वेगळे कारण असतात, कारण गावरान झाडाचे पानं छोटे छोटे असतात, वाडी संत्र्याच्या झाडासारखी असते, त्या झाडांमध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी असते, अन्ननिर्मिती त्या ठिकाणी कमी होते. म्हणून उन्हाची तीव्रता वाढली की गावरान झाडावर ट्रिस्टीच्या नावाच्या बुरशीचा प्रॉब्लेम निर्माण होऊन हे झाडं जास्त प्रकारे वाळायला त्या ठिकाणी बळी पडतात. मग आपण नर्सरीतून रोप घेत असताना ओरिजिनल न्यू शेला रोपं घ्या, जेणेकरून हा प्रॉब्लेम तुमचा त्या ठिकाणी येणार नाही. बरं, जर प्रॉब्लेम आलेला आहे तर याच्यासाठी आपण काय करायचं? असा प्रॉब्लेम जर आपल्याला गावरान झाडावर आलेला असेल आणि आपले झाड आता मलूल अवस्थेमध्ये गेलेलं आहे, हे झाड 4-2 दिवसात मरणार असं आपल्याला ज्या ठिकाणी ज्यावेळेस वाटले त्यावेळेस आपण त्या ठिकाणी एकरी ब्लू कॉपर 2 किलो घ्या, ठिबकद्वारे ड्रिचिंग करा. मग तुम्ही म्हणाल स्पेशल त्या झाडाला दिलं तरी चालतं. 50 ग्रॅम घ्या, त्या ठिकाणी 20 लिटर पाण्यामध्ये 50 ग्रॅम ब्लू कॉपर घ्या, त्या झाडाला आळं बनवा, 3 बाय 3 किंवा 4 बाय 4 फुटाचं आळं बनवा आणि आळ्याने पाणी देऊन हे औषध ब्लू कॉपर 50 ग्रॅम 20 लिटर पाण्यात त्या आळ्यामध्ये सोडा, जेणेकरून हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी नष्ट होईल. आणि विशेष करून त्याला लोड पाणी म्हणजे आळ्यांनाच पाणी दिलं तर लवकर त्या ठिकाणी ते कंट्रोल होते. हा बघितला आपण मोसंबी झाडं अचानक वाळणे, त्याच्यावर आपण उपाय बघितला आणि शक्यतो हा प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी आपण ओरिजिनल न्यूशेला रोपं घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर फळं उलणे, आपण बघतो फळ जास्त अचानक क्रॅक पडते, फळ चिरते आपलं, तर तो प्रॉब्लेम असतो आपल्या झाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता आणि पाण्याची कमतरता. तर हा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आपण एकरी 5 किलो कॅल्शियम नायट्रेट ठिबकद्वारे द्या आणि या दिवसामध्ये पाण्याची कमतरता जी भासते त्यामुळे शेतकरी मित्रांनो एवढे मे महिना आपण पाण्यावर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. पाणी हे मुबलक पोटभर त्या झाडाला द्यायला पाहिजे आणि शक्यतो आपण पाणी देत असताना खोडापासून पाणी लांब द्या, कॅनोपीच्या खाली द्या. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे खोडाजवळ पाणी देऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी झाड अचानक वाळणे तसेच फळं उलणे यावर आपण उपाययोजना कशी करायची आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल, आपल्याला बहर नियोजन करायचं असेल, झाडांमध्ये डेव्हलपमेंट आणायचे असेल, झाडे मरू द्यायचे नसेल किंवा अदर तुमचे जे प्रॉब्लेम असेल आपल्याला ते जर व्यवस्थित हँडल करायचे असेल तर कृपया आमचा ग्रुप असतो, आम्ही तुम्हाला सांगितलेले वर्षभराची 2000 फीस घेऊन आपण आपल्या ग्रुपला जॉईंट करून शेतकऱ्याला वर्षभर मार्गदर्शन हे वेळोवेळी लिहून पाठवत असतो. तर आपल्याला मार्गदर्शन हवं असेल तर कृपया वैयक्तिक माझ्या या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपल्याला जर गॅरंटेड न्यू शेला रोपं पाहिजे असेल तर मी मोसंबी उत्पादक शेतकरी तसेच नर्सरी पण आहे माझी आणि मी मोसंबी कन्सल्टंट म्हणून महाराष्ट्रभर काम करतो, आपणा सर्वांना माहीतच असेल. तर आपल्याला मोसंबीच्या ओरिजिनल कलमा जर हव्या असेल तर आपल्याकडे कलमासुद्धा मिळतात. तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या खात्रीनुसार कलमा जर भेटत असेल तर तुम्ही तिथूनही घेऊ शकता. परंतु आपल्याकडे सुद्धा कलमा अवेलेबल असतात, त्याच्यामध्ये पिशवीतील रोपंसुद्धा असतात, जमिनीवरील रोपंसुद्धा असतात. आणि आपल्याला कन्सल्टंट म्हणून जर आपल्याला माझं काम घ्यायची इच्छा असेल तर आपण या नंबरवर संपर्क करून माझे संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, 71व्या एपिसोडमध्ये आज आपण मोसंबी संत्रा झाड अचानक वाळण्याचा प्रकार तसेच मोसंबीचे फळं क्रॅक पडता, फळं उलता यावर आपण एक उपाय जो दर्शवला, अर्थात आशा करतो आपल्याला तो समजला असेल. कृपया आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ऑल नोटिफिकेशन बटन क्लिक करा, जेणेकरून आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वप्रथम बघायला मिळेल.